श्री भगवान उवाच मय्यासक्तमना पार्थ योगं युञ्जन्मदाश्रयः असंशयं समग्रं मां यथा ज्ञास्यसि तच्छृणु. ज्ञानं तेऽहं सविज्ञानम् इदं वक्ष्याम्यशेषतः यज्ञात्वा नेह भूयोऽन्यद् ज्ञातव्यम् अवशिष्यते. सातव्या भगवंत असं सांगतात आता, मय्यासक्तमना पार्थ योगं युञ्जन मदाश्रयः, की माझ्या सगुण रूपाच्या ठिकाणी ज्याची आसक्ती झालेली आहे, प्रेमानं आसक्त तू आश्रय कर किंवा ज्याची झाली किंवा तुझा झालेला आहे, असं करून तो ऐक्यरूपी योग साधलेला आहेस म्हणाले. म्हणून असंशयम समग्रम माम यथा ज्ञास्यसि, तुझी स्थिती चांगली झाली म्हणजे तू योग्य झालास माझ्याशी, माझ्या सगुण रूपाच्या ठिकाणी तुझी आसक्ती झाल्यामुळे तू एक प्रकारे माझ्याशी अभिन्न झालास. त्यामुळे माझं जे संपूर्ण स्वरूप आहे अशेषम असंशयम समग्रम माम, संशयरहित आणि संपूर्ण मला यथा ज्ञास्यसि तच्छृणु, तुला जसं संपूर्ण ज्ञान माझं होईल अशा पद्धतीचा उपाय उपयोग मी तुला तुला उपाय किंवा अशा पद्धतीचा उपदेश मी तुला करतोय, ते तू आता नीट ऐक. मी आता काय सांगेन म्हणाले तुला, ज्ञानम तेहम सविज्ञानम इदम वक्ष्यामि अशेषतः. तुला मी ज्ञान सांगणार आहेच आहे, पण ज्ञानाबरोबर विज्ञानही सांगणार आहे. विज्ञान आणि ज्ञान, विज्ञान म्हणजे प्रपंचाचं ज्ञान म्हणजे व्यावहारिक ज्ञान, किंवा उपनिषदाच्या भाषेत बोलायचं झालं तर पराविद्या आणि अपराविद्या. उपनिषदाच्या भाषेत बोलायचं झालं तर पराविद्या आणि अपराविद्या या दोन्ही मी तुला अशेषता वक्ष्यामि, पूर्णपणे मी तुम्हाला सांगेन. यज्ञात्मा नेह भूयोन्य ज्ञातव्यम अवशिष्यते, जे जाणलं म्हणजे पुन्हा शिल ज्ञातव्य जाणण्याचं काही या जगतामध्ये राहत नाही, शिल्लकच राहत नाही. त्यालाच उपनिषदांच्या मध्ये एक विज्ञान प्रतिज्ञा असं म्हटलेलं आहे. एकस्मिन विज्ञाते सती सर्व विज्ञातम भवति असा हे आहे. कस्मिन गुरु भगवे भगवो एकस्मिन विज्ञाते सती सर्व विज्ञातम भवति असा मुंडकोपनिषदामध्ये प्रश्न आहे की भगवंत हे सांगा की काय एक जाणल्यानंतर सगळं जाणलं जातं, असा प्रश्न त्या छांदोग्योपनिषदामध्ये पण आहे. की छांदोग्योपनिषदाच्या षष्ठाध्यायामध्ये सुरुवातीला असं सांगितलं की उद्दालक आरुणी हा जो आहे याची मुंजच लवकर केली नव्हती उद्दालकाची, त्या आरुणीची आरुणीची. मग त्यांनी सांगितलं, मुलाला सांगितलं जा लवकर जा, गुरुकुलात जाऊन राहा, तिथं मुंज करून घे आणि शिक्षण करून घे.
मग तो गेला पोरगा. मग तिथं गेल्यानंतर गुरुकुलात राहिला, अध्ययन केलं. तिथून आल्यानंतर तो अत्यंत स्तब्धमानी, स्वतःला फारच शहाणा समजणारा असा विद्वान, गर्व असलेला तो मुलगा आला आणि त्याचं वागणं ते गर्विष्ठ पाहिलं. आणि मग वडिलांच्या मनात आलं तर हा जर असं वागायला लागला तर हे काही योग्य नाही, याचा गर्व दूर केला पाहिजे. म्हणून भगवंतांनी त्याला त्याच्या वडिलांनी त्याला एक प्रश्न विचारला की तुला गुरुजींनी असं काही शिकवलंय का की एक जाणल्यानंतर सगळं जाणलं जातं, असं काही तुझ्याजवळ आहे का? तू एवढा गर्विष्ठ झालास, एवढा तुझ्याजवळ गर्व आहे, तर तुझ्याजवळ असं काही आहे का की एकस्मिन विज्ञाते सती सर्व विज्ञात होती, एक विज्ञान झाल्यानंतर एक जाणलं म्हणजे सगळं जाणलं जातं, असं तुझ्याजवळ काही तत्व शिकवले का तुला गुरुजींनी? तर तो म्हणला नाही, गुरुजींनी नाही शिकवलं. <laughs> नाही शिकवलं तर म्हणलाच म्हणला तो म्हणला कदाचित त्यांनाच येत नसेल म्हणला, म्हणजे अर्थी त्यांना नाही, त्यांना जर आला असतं त्यांनी मला सांगितलं असतं, शिकवलं असतं. ज्या अर्थी मला शिकवलं नाही त्या अर्थी त्यांना येत नाही म्हणलं. तर म्हणजे गुरूंच्या बद्दलची ही भूमिका पोरांची, विद्यार्थ्यांची त्या काळापासून नाही. शंकराचार्यांनी तिथं भाष्यात लिहिलं की गुरूंचा नेकभाव सांगू नये. मोठ्या माणसांचं नेकभाव म्हणजे त्यांचा कमीपणा, हा मोठ्या माणसांचा सांगू नये अशी आपली संस्कृती आहे ना. पण तरी इथं बोललं का बोलला याच्याकडे पुनरपी गुरुकुल प्रेषण भयात असं म्हटलं की पुन्हा हे आम्हाला ते शिकण्यासाठी पाठवतात की काय <laughs> गुरुकुलात जाऊन, त्यामुळे तसं न करता मी असं करेन म्हणून त्यानं ते सांगितलं. मग तेव्हा त्याला त्यांनी एक उदाहरण दिलं, म्हणले यथा सौम्य एकेन मृण्मयेन विज्ञातेन सर्व मृण्मय विज्ञातं स्यात् वाचारणम वाचारंभणम विकारो नामधेयम मृत्तिकेतेव सत्यम. अशी प्रतिज्ञा दिली त्यांनी. एक दृष्टांत दिला की एकेन मृण्मयेन विज्ञातेन, एक मृत, एकेन मृण्मयेन म्हणजे एक, एकेन मृत्पिंडेन, एक मृत्पिंड चांगल्या प्रकारे समजून घेतला म्हणजे मृत्पिंड एकदा कळला की मग मृत्पिंडाचे सगळे जे हे आहेत मृण्मय जे आहेत ते समजले जातात. मृत्पिंड हा काय उपादान आहे, कारण आहे, आणि कारण आणि कार्य यांच्यामध्ये अभेद असतो. अभेद असतो या म्हणण्यापेक्षाही त्या दोघांच्यामध्ये अनन्यत्व असतं. अभेद आणि अनन्यत्वामध्ये फरक आहे. अभेद या शब्दाचा अर्थ असा आहे एकच असणं, म्हणजे परमात्मा आणि जीवात्मा यांचा अभेद आहे. याचा अर्थ काय? एकच आहे. म्हणजे जीवात्माच परमात्मा आहे, परमात्मा जीवात्मा आहे, दोन नाही आहेत ते, एकच आहे. म्हणून हा झाला अभेद. पण अनन्यत्व या शब्दाचा अर्थ असा आहे की कारणाव्यतिरिक्त कार्याला अस्तित्व नसणं. कारण सोडून कार्य तुम्हाला दुसरीकडे कुठे सापडणार नाही. घट आहे, घट आहे, तर घटाचा घट कुठं तुम्हाला दिसतो? मातीतच दिसतो. माती सोडून दुसरीकडे दिसत नाही, असू शकत नाही, त्याचं अस्तित्वच नाही. घटाचं अस्तित्व कुठं? घट फुटला तरी त्याचं अस्तित्व मातीत जाईल, मातीत राहील. घटाच्या आधी माती आहे, नंतरही माती आहे, आणि तो ज्यावेळेस आहे त्यावेळेसही तो घट कुठं आहे? मातीतच आहे, माती स्वरूपातच आहे. माती सोडून घटाला अस्तित्व नाही किंवा कपाल सोडून घटाला अस्तित्व नाही. याला म्हणतात अनन्यता. म्हणजे घट हा मातीशी अनन्य आहे, माती घटाशी अनन्य नाही, कारण माती घटाला सोडून राहते, माती घटाला सोडून राहते, पण घट मातीला सोडून राहू शकत नाही. सुवर्ण आणि कुंडल, यामध्ये कुंडल हे सुवर्णाशी अनन्य का? तर सोनं कुंडला सोडून ह्याच्यात आहे ना, कशात राहतं? कटकामध्ये, म्हणजे ह्याच्यात कण काय कड्यामध्ये राहतं, सोन्याच्या कड्यामध्ये राहतं, अंगठीमध्ये राहतं, कुंडलीला सोडून सुवर्ण ह्याच्यात राहतं. पण हे सगळे विकार, अंगठी झालं, कडं झालं, कुंडल झालं, हे सोन्याला सोडून राहू शकत नाही. म्हणून विकार जे आहेत ते व्यभिचारित होतात, हे लक्षात ठेवा. आणि जे कारण आहे ते व्यभिचारित होत नाही. म्हणून कारण समजलं की एकदा म्हणजे काय झालं, कारण हे त्याचं मूळ तत्व आहे. एकदा तत्व समजलं की ती वस्तू समजते, आकार समजून घ्यायची गरज नाही. इथं याचा अर्थ असा नाही आहे की तुम्हाला घट समजला म्हणजे माठ समजेल, असा अर्थ नाही आहे. घट समजला म्हणजे माठ नाही समजत, कारण माठ कसं आहे पुन्हा आपल्याला शंका राहतेच आपल्या मनामध्ये. कुंभी समजते का? कुंभी म्हणजे ते आता आपण त्या केळी कळसामध्ये केळी त्याला कुंभी म्हणते, त्याची कुंभी कळते का? घट कळला म्हणून कुंभी कळेल असं नाही, पण तत्व एकदा कळलं, त्या वस्तूचं तत्व कळलं म्हणजे ती वस्तू काय आहे हे लक्षात येतं. आकार कळो न कळो, त्या वस्तूचं तत्व कळलं म्हणजे त्या वस्तूचं संपूर्ण ज्ञान आपल्याला त्याचं होतं. तत्व महत्वाचं आहे. दोरी कळली म्हणजे साप कळतो का? भामती काय म्हणतात, साहित्यस्य तत्व. दोरी जी आहे, रज्जू जी आहे, रज्जो ज्ञातायम भुजंगो ज्ञातो भवती कथम साहित्यस्य तत्वम. रज्जू समजली म्हणजे भुजंग समजला जातो का? कारण ती त्याची ती त्या रज्जू त्याचं तत्व आहे. कारण तो भुजंग साप तुम्हाला दिसला कुठं? त्या दोरीवरच दिसला ना, म्हणून ते त्याचं तत्व आहे. तत्व समजणं याचा अर्थ काय? मृत्पिंड समजायचं म्हणजे काय? घटाचं जे तत्व आहे ते समजून घ्या. एक तत्व समजलं म्हणजे त्या तत्व भिन्न सगळे तत्व समजलं की सगळीकडे. तत्व म्हणजे तरी काय? तत्व कळलं का? त्व हा वरचा धर्म असतो. म्हणजे जसं मनुष्य आणि मनुष्यत्व, शब्द आणि शब्दत्व, पुस्तक आणि पुस्तकत्व, घट आणि घटत्व, पट आणि पटत्व, हे त्व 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 हे जे आहे ना, हे भाववाचक शब्द आहेत. म्हणजे नेस म्हणतात इंग्लिशमध्ये ज्याला नेस आहे की नाही, पणा, तो पणा ह्या त्व शब्दाने सांगितला जातो.
हम्म.
तत्व म्हणजे ते तो वस्तूपणा, तत् म्हणजे वस्तू.
हम्म.
शंकराचार्यांनी गीताध्यायाच्या दुसऱ्या अध्यायामध्ये भाष्या ठिकाणी फार सुंदर दिलं, तत् इति सर्वनाम. तत् काय आहे? सर्वनाम. सर्वनाम नामाच्या ऐवजी सर्वनाम येतं ना, सर्वनाम सगळ्यांना लागतं. सर्व तर म्हणले तत् इति सर्वनाम सर्वंच ब्रह्म, म्हणून तत् हे काय झालं? ब्रह्म झालं. सर्वंच ब्रह्म, सर्व ब्रह्म आहे. म्हणून तत् ही हा पणा झाला, तत् ही वस्तू झाली, म्हणजे सगळीच वस्तू ब्रह्म झाली. आणि त्व जे आहे तत्व, त्याच्यावर त्व, ते झालं यथार्थपणा किंवा ते वस्तूपणा. घटाचा घटाच्या ठिकाणचं घटत्व कळलं म्हणजे घट व्यवस्थित कळलं. भ्रम आणि प्रेमामध्ये हाच फरक आहे. यथार्थ ज्ञान जे होतं, झोप येते नाही.
नाही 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 नाही
भ्रम आणि प्रमाण फार आता
नाही, मी ते विचार करतो ऐका.
झोपाव काय ते?
नाही नाही, थोडा.
भ्रम आणि प्रमेमध्ये फरक काय आहे? भ्रम आणि प्रमेमध्ये वरचा जो धर्म आहे तो कळत नाही, तो प्रमेमध्ये तो कळतो आणि भ्रमामध्ये कळत नाही. घटावरचं घटत्व हे जेव्हा नीट कळतं तर समजायचं की हे काय आहे, घटावरचं घटत्व कळलं म्हणजे समजायचं की हे प्रमा आहे. पण घटावर पटत्व कळलं तर तर ते प्रमाण आहे. हा, ते प्रमाण आहे, ते भ्रम आहे. म्हणजे दोरीवरची तर दोरीत्व कळलं, रज्जूवरचं रज्जुत्व जर कळलं, शुक्तिकावरचं शुक्तिकात्व कळलं तर ते प्रमाण आहे. पण रज्जूवर जर सर्पत्व कळलं, शुक्तिकावर शुक्तिकात्व न कळता रजतत्व कळलं तर तो भ्रम आहे. हम्म? हा भ्रम, भ्रम आणि भ्रमामध्ये तर तर आपल्याला आता सध्या जर एकदा तत्व कळलं की वस्तू कळते, म्हणून ते म्हणाले की एक तत्व असं आहे की या संपूर्ण जगतामध्ये सगळीकडे अनुसूचित ते म्हणजे सतरूपानं ब्रह्म.
सगळीकडे अनुस्यूत आहे. कुठे? सद्रूपाने ते ब्रह्म सगळीकडे अनुस्यूत आहे. ते तुला कळलं की नाही? ते कळलं म्हणजे सगळं कळतं. सविज्ञान म्हणजे ज्ञानम आणि सविज्ञान, ज्ञान आणि विज्ञान हे शब्द त्यांनी प्रयोग केले, त्याचा अर्थ हा आहे की एक तत्वज्ञान कळलं. तत्वज्ञान तत्वज्ञान म्हणजे असं आहे की तत्व तेव्हाच म्हणता येतं, एकरूपेण हि अवस्थितो अर्थः तत्त्वम इति उच्यते, लोके तद्विषयकं ज्ञानम तत्वज्ञानम इति उच्यते. तत्वज्ञान हा शब्द आपण प्रयोग करतो त्याचा अर्थ हा आहे की एक रूपानं जो धर्म असतो, घटत्व हे सगळीकडे समान आहे हे लक्षात घ्या, म्हणून आपण त्याचा व्यवहार घट म्हणून करू शकतो. ते घटत्व कळलं तर ते तत्वज्ञान झालं. घटत्व जर एक रूपाने काही ठिकाणी कळलं काही ठिकाणी नाही कळलं तर ते तत्वज्ञान होत नाही. तत्वज्ञानामध्ये हा महत्त्वाचा भाग आहे. तर तत्व ज्ञान समजून घ्यायचं जर असेल तर ही एक विज्ञान प्रतिज्ञा नीट समजली पाहिजे. याचा या विज्ञान प्रतिज्ञेचा अर्थ असा आहे की कारण नीट समजून घेतलं पाहिजे. मग आता जगताच्या दृष्टीने विचार करा, जगताचं कारण काय आहे? जगताचं कारण आहे ब्रह्म. ते कोणतं? विवर्त आहे. जगताचं ब्रह्म हे कारण आहे, उपादान कारण आहे. पण उपादान कारण जरी असलं, उपादान म्हणजे मुख्य कारण, ज्याच्याशिवाय ती वस्तू होऊच शकत नाही. जसं घट मातीशिवाय होऊच शकत नाही. तुम्ही सोन्याच्या घड्याला घट म्हणत नाही, हे लक्षात ठेवा. घट हा शब्द जो आहे ना तो फक्त मातीच्याला लागतो, कळलं का? म्हणून घट ही वस्तू मातीशिवाय होऊ शकत नाही, तंतूशिवाय पट होऊ शकत नाही. म्हणून तंतू काय झाले? त्याचं उपादान कारण झाले. माती काय झाली? घटाचे उपादान कारण झाले. तसं जगताचं उपादान कारण कोण आहे याचा विचार केला तर जगताचे उपादान कारण दोन सापडतात आपल्याला, एक ब्रह्म आणि दुसरी माया. आता या उपादानात दोन्हीमध्ये फरक आहे, दोन्ही कारणच आहेत. ब्रह्म पण जगताला कारण आहे आणि माया पण जगाला कारण आहे. पण माया जी जगताला कारण आहे ती परिणामी उपादान कारण आहे, आणि ब्रह्म जे जगताला कारण आहे ते विवर्त उपादान कारण आहे. दोघे उपादान जरी असले तरी दोन्हीतला मूळ फरक आहे. म्हणजे ब्रह्म काय आहे, विवर्तोपादानमध्ये काय असतं की कारणामध्ये यत्किंचितही बदल न होता कार्य दिसतं आपल्याला. दोरीत कुठलाच बदल न होता साप दिसतो आपल्याला. अध्यस्त पदार्थ कल्पित असल्यामुळं त्याला दोरीमध्ये ते अवयव होते का? नव्हते, काही गरज नाही असण्याची.
अघटित घटना पटीयसी माया असल्यामुळं दोरीत साप का दिसला, दोरीत अवयव असले पाहिजेत, काही गरज नाही. दोरीत अवयव, सापाच्या अवयव असण्याची काही गरज नाही. कारण ते अघटित घटना पटीयसी माया, मायेचे हे कौतुक आहे की काही नसताना ते सगळं निर्माण करू शकते. तो दोरीच्या ठिकाणी सापाची निर्मिती झाली. आता कसं आहे, हे सगळे दृष्टांत जे आहेत ना, हे सगळे दृष्टांत तसं विचार केला तर आत्म्याच्या ठिकाणी लंगडे पडतात, हे लक्षात घ्या. दोरीवर सापाचा भास होतो जसा तसा फरशीवर होतो का? का मग दोरीवर का होतो? काही सादृश्य आहे की नाही?
चालू चालू
म्हणून असं वाटू शकतं आपल्याला की आत्म्यावर आत्म्यावर मग आता प्रश्न असा येऊ शकतो की नाही, दोरीवर साप भासतं ठीक आहे, पण आत्म्यावर जग भासतं म्हटलं तर पण जगात आणि आत्म्यात सादृश्य काय आहे म्हणून भासत नाही असं म्हणावं लागेल की नाही. पण आत्म्याच्या ठिकाणी हे सगळे प्रश्न लंगडे पडतात. आत्म्याला म्हणजे जग या दोरीवर साप भासतोय फार प्राथमिक अवस्था आहे. नंतर नंतर लक्षात येतं की अवयव असो नसो सावयव पदार्थाचाच भास होतो असं काही नाही. त्याच्यावर आक्षेप असे घेतलेत काही, एक दोन तीन आक्षेप सांगतो की ज्याच्यावर भास होतो आणि ज्याचा भास होतो ते दोघे सावयव पदार्थ आहेत. काय? ज्याच्यावर भास होतो आणि ज्याचा भास होतो, दोन पदार्थ आहेत ना, दोरी आणि साप. दोरी आणि साप हे दोन पदार्थ आहेत. आता यातले ज्याच्यावर भास होतो म्हणजे दोरीवर भास होतो, ज्याचा भास होतो म्हणजे सापाचा भास होतो, ते दोघंही सावयव आहेत, दोघांना अवयव आहेत ना, आकार उकार काही आहे, अवयव आहे ना की नाही. म्हणून असा नियम होऊ शकतो का, हा एक विचार तिथे केलेला आहे की सावयव पदार्थावरच सावयव पदार्थाचा अध्यास होतो, असा एक सामान्य नियम त्यांनी सांगितला. तुमचं तर ब्रह्म निरवयव आहे, जगत सावयव असू द्या, पण ब्रह्म निरवयव ना म्हणजे ज्याच्यावर भास व्हावा, खालचा अधिष्ठान सावयव नाही म्हणून कसा भास होईल ब्रह्म्यावर जगताचा, आत्म्यावर जगताचा अभ्यास कसा होईल, असा प्रश्न विचारला. तर त्याला उत्तर हे आहे की हा काही नियम नाही आहे की दोघे सावयव पाहिजे. प्रतिबिंबाच्या अध्यासाच्या ठिकाणी शब्द शब्दाचं प्रतिबिंब निघतं बघ, प्रतिध्वनी, ते कोणीच सावयव नाही तिथं. प्रतिध्वनी ज्यावेळेस होतो त्यावेळेस तो शब्दाचा प्रतिध्वनी उमटतो, तिथं काय तो अध्यास कसा समजायचा? प्रतिध्वनी अध्यास आहे, येतो आहे की नाही.
प्रतिध्वनी येतो ना, बरोबर आहे.
आकाशाच्या ठिकाणी खाली असलेल्या खोल आकाशाच्या ठिकाणी वरच्या आकाशाचा जर अभ्यास पडला तर आपल्याला वाटतं ते खूप खोल खड्डा आहे, ते कोण सावयव नाही काही नसतं, आकाशाचाच अभ्यास. म्हणून नायम एकांतेन अनियमा किंवा आकाशावर आपण इंद्रधनुष्याचा अभ्यास करतो, त्यात आकाश कुठं सावयव आहे, पण इंद्रधनुष्याचा अभ्यास होतो ना, म्हणजे हे नियमच नाही आहेत. हे सगळे नियम आत्मा त्या अभ्यासाच्या ठिकाणी लहान हे पडतात. आता थोडं कळलं थोडं नाही कळलं तर अभ्यास होतो.
असं म्हणलं तर मग ब्रह्माच्या ठिकाणी संशता मानावी लागेल आत्म्याच्या ठिकाणी. थोडं कळलं थोडं नाही कळलं म्हणजे म्हणजे त्याची गरज नाही. अंश नसताना सुद्धा हे सगळं होतं. असे अनेक त्यांनी हे केले, काय म्हणतात, आक्षेप घेतले. या सगळ्या आक्षेपाचं तात्पर्य सांगतोय फक्त मी आता तुम्हाला. या सगळ्या आक्षेपाचं तात्पर्य आहे की कारण आणि कार्य या दोघांच्या मध्ये अनन्यत्व असतं. आणि कार्य समजून जर घ्यायचं असेल तर कार्याचं तत्व समजून घेणं आवश्यक आहे. ते तत्व म्हणजे कारण आहे. जगत जर तुम्हाला नीट समजून घ्यायचं असेल, दर्शनशास्त्राचं ज्यावेळेस तुम्ही चिंतन करता, वेदांताचंच म्हणून नाही, कुठल्याही दर्शनाचं तुम्ही चिंतन कराल तर संपूर्ण जग दर्शनशास्त्र या तीन पदार्थाभोवती फिरणार. तुम्हाला मी सांगतो, जीव, जगत, जगदीश्वर या तिघांच्याच भोवती फिरतं. त्यात मुख्य जगत आहे. जगताचं चिंतन केलं की आपोआप जगदीश्वराचंही चिंतन होतं, जीवाचंही चिंतन होतं, कारण भोगता आहे आणि उत्पादक आहे हा. त्यामुळे त्या जगताचं चिंतनाचा जर विचार करायला गेला तर जगत जर तुम्हाला नीट समजून घ्यायचं असेल, जगताचं स्वरूप नीट समजून घ्यायचं असेल तर जगताच्या तत्वाचं स्वरूप समजलं पाहिजे, असा त्याचा अर्थ. आणि ते तत्व काय आहे? ते ब्रह्म. ते ब्रह्म आणि जीव एक आहे. तेवढं आपोआपच तुमचं एक विज्ञानाने सगळ्याची प्रतिज्ञा होऊन जाते. एका विज्ञानाने सगळं कसं कळतं त्याचं कारण हे की जगताचं तत्व असलेलं ब्रह्म एक आहे, ते कळलं की सगळं जगत कळल्यासारखं आहे, कारण ते तत्व तत्व आहे. आणि तेच ब्रह्म आणि जीव एक आहेत. म्हणजे जगताला स्वतंत्र अस्तित्व नाहीये आणि जीव जगता जीवाचा आणि ब्रह्माचा अभेद आहे. म्हणून एक विज्ञातेन सर्व विज्ञातम भवती. एका विज्ञानाने सगळं जाणल्या जातं. एक फक्त ब्रह्म जाणलं की सगळं जाणलं जातं. तसं भगवंत म्हणते तिथं ज्ञानंतेहम सविज्ञानम इदम वक्ष्यामि अशेषतः. तुला मी आता ज्ञान सांगतो म्हणाले, ते कसं सविज्ञान म्हणजे हे सगळं प्रकार. सविज्ञान म्हणजे विशिष्ट ज्ञान, कारण विशिष्ट ज्ञानाशिवाय ज्ञान दोन प्रकारचे, एक सामान्य ज्ञान आहे वेदांतामध्ये, निर्विशेष ज्ञप्ती स्वरूप, स्वरूपभूत जे ज्ञान आहे ते सामान्य, ते सगळीकडे, त्याच्यावर हे सगळे पदार्थ कल्पित आहेत. म्हणून सविज्ञानम म्हणून पण ते कळण्यासाठी वृत्तीची अपेक्षा आहेच, म्हणून सविज्ञान, म्हणून सविज्ञान ज्ञान पण आवश्यक आहे, विशिष्ट ज्ञान पण आवश्यक आहे. ते तुला सांगतो, यज्ञात्वा नेह भूयोन्य ज्ञातव्यम अवशिष्यते. जे समजलं म्हणजे या जगतामध्ये अन्य ज्ञातव्य काहीही शिल्लक राहत नाही, कारण ब्रह्म हे जगताचं तत्व आहे. ते एकदा समजलं की या जगतात नाही, कारण पदार्थ दोन आहेत, दृक आणि दृश्य, दोनच पदार्थ आहेत वेदांत मतात. बाकी त्यांच्या मनात किती म्हणून पदार्थ असू दे, पण वेदांत मतामध्ये दृक आणि दृश्य हे दोन पदार्थ आहेत. त्या दृक म्हणजे द्रष्टा आत्मा, दृश्य म्हणजे संपूर्ण जगत. संपला विषय. सगळे आत्मा व्यतिरिक्त सगळं मिथ्या आहे.
आणि या सगळ्याचं तत्व आत्मा आहे. हे एकदा समजलं तुम्हाला की भासताना भेद वगैरे वगैरे या सगळ्याचं आपोआपच निराकरण होतं. म्हणून भगवंत म्हणतो ज्ञान आणि विज्ञान मी तुला सांगतो. इथं विज्ञान या शब्दाचा अर्थ प्रपंच ज्ञान जरी असला तरी याचा अर्थ असा नाही की खूप काही मोठं सायन्स सांगायला, खूप कार्यक्रम, असं काही नाही, तसा अर्थ नाही आहे. वृत्तीविशिष्ट ज्ञान काय आणि मूळ ज्ञान काय याचं विवेचन ते करतात, एवढाच त्याचा अर्थ आहे. आणि ते विज्ञान समजून घेऊन फार काही माणसाचं होणार नाही. म्हणजे तुम्ही जर आता काल आम्ही गेलो होतो तिथं, तर डॉक्टर मगरांनी एक फार चांगला मुद्दा मांडला की ते म्हणले छांदोग्य उपनिषद जर पाहिलं आपण तर नारदाच्या जेवढ्या डिग्री आहेत त्यातले आपल्याकडे एकही डिग्री नाही म्हणाले. नारदांना नारद ज्यावेळेस सनत कुमाराकडे गेले आणि म्हणले मला उपदेश करा, तर सनत कुमारांनी त्यांना विचारलं काय काय शिकलं सांगा. तर त्याच्यात ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद, षडंग, शिक्षा, कल्प, व्याकरण, निरुक्त, छंद, ज्योतिष, त्याच्यानंतर म्हणले न्याय, वेदांत, तर्क, मीमांसा, वाक्, त्याच्यानंतर कल्प कल्प कामशास्त्र, वाक्वाक्यशास्त्र म्हणजे कामशास्त्र वगैरे हे सांगितलं. त्याच्यानंतर शिल्पशास्त्र म्हणजे इंजिनिअरिंग, वैद्यकशास्त्र म्हणजे डॉक्टर, त्याच्यानंतर म्हणले हे काय समाजशास्त्र, राज्यशास्त्र, हे सगळे आले, म्हणजे ते वकिली बिकिली सगळी घेऊन गेली, असं सगळं त्यांनी सांगितलं. वनस्पतीशास्त्र, रत्नशास्त्र, असं त्यांनी जवळपास एक पंचवीस तीस विद्यांचा उल्लेख केला. हे सगळे जे विद्या आहेत म्हणाले, पण या सगळ्या विद्या ज्या आहेत त्या अपरा विद्या आहेत, काही उपयोग नाही. ह्या सगळ्या सविज्ञान विज्ञान आहे, हे सगळं विज्ञान आहे, याच्यानं काही होत नाही. काय होत नाही म्हणजे आत्मतत्वाची विद्या ती नाही आहे. आणि तरते शोकम आत्मवित असं नियम आहे की शोकाला तरुण कोण जातो? आत्मवेत्ता तरुण जातो. हे एवढं शिकलेलं आत्मा शोकाला तरुण जात नाही. उलट हे म्हणून म्हणले ह्या सगळ्या विद्येची, ही सगळी विद्या तुझी अपर आहे, पण हे व्यर्थ आहे म्हणाले, मी तुला आता पराविद्या सांगतो. हे सगळं अल्प झालं म्हणजे फार काही नाही असं ते त्यांनी काल तो मुद्दा मांडला. तो मुद्दा मला आवडला त्यांचा, ते बोलण्याचे बोलण्यामध्ये बरोबर आहे. आज एक एक दोन दोन विद्या आले तर आपण स्वतःला फार मोठं पंडित समजतोय आणि आम्हाला सगळ्या जगातलं कळतंय असं वाटायला लागतंय, पण असं नाही. जगातलं तुम्हाला सगळं जर समजून घ्यायचं असेल तर त्याला एकच पर्याय आहे, ते म्हणजे ब्रह्म समजून घेणे. तेव्हा सगळं समजेल, नाहीतर प्रत्येक वेळेस काय होईल, घट म्हणजे माती नुसती कळली तरी पुन्हा घट कळायचं राहीलच ना, कुंडल कळले ते कड कडक असतं माहीत नाही तर ती जिज्ञासा राहीलच की नाही.
म्हणून तसा अर्थ तसं नाही. तत्व समजून घेतलं एकदा वस्तूचं की ते बघा त्या ह्याच्यातले लोक असतात की नाही, खेड्यातले लोक, ते फार हुशार असतात, ते तत्व समजून घेतात. म्हणून त्यांना ते हँडल वगैरे काही नसतं, ते गेअर मारताना वगैरे त्यांच्या ह्याला कशाला ॲटोला ते पाठीमागे दोरी लावते आणि ते दोरीनं काम करून घेते.
हो.
ते बघत नाहीत आपल्या ह्याच्यात ते गेअर नाही, चांगली दिसते गाडी, काही नाही, ते फक्त ते त्याच्यावर ह्याच्यावर तत्व समजून घेतले त्यांनी आणि त्याच्यावर काम चालू आहे त्यांचं. हा दृष्टांत तेवढ्याच अंशात घ्या, बाकीच्या अंशात घेऊ नका. तर तत्व समजून एकदा काम करायला लागलं की माणसाच्या साधनेशिवाय अडत नाही, साधनांशिवाय अडत नाही. यात दुसरं काय महत्वाचं आहे की तत्व जर तुम्ही समजून घेतलं तर साधनांशिवाय माणूस राहत नाही. नाही तर मग हे नाही म्हणून माझं राहिलं, ते नाही म्हणून माझं राहिलं असं व्हायला लागलं. तत्व समजून घेतलं पाहिजे. तसंच साय ते तत्व समजून जसं काम होतं तसं जगताचं तत्व काय याला म्हणायचं ज्ञान. त्या तत्वाचं ज्ञान म्हणजे ज्ञान. भगवंत ज्याला ज्ञान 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 म्हणतात ते ज्ञान कोणतं, ते हे ज्ञान. आणि सविज्ञान म्हणजे बाकी प्रपंच ज्ञान. हे झालं वरचं श्लोकाचं चिंतन. बाकी तो ज्ञानेश्वरी उद्या अवधूत चिंतन श्री गुरुदेव.